नांदणी येथील जैन मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार गुजरात येथील वनतारा येथे हलवल्याच्या निषेधार्थ व ती हत्तीण परत जैन मठात आणण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालय व माननीय राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा या मागणीसाठी आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदणी ते Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालय असा एकूण पंचेचाळीस किलोमीटरच्या पदयात्रेत नांदणी गावासह संपूर्ण Kolhapur जिल्ह्यासह इतर भागातून मोठ्या प्रमाणात जनसमुदाय सहभागी झाला होता. यावेळी प्रत्येकजण आमच्या माधुरी हत्तीनीला आमच्या घरी परत करा यासह हत्तीनीला वनतारा येथे हलवण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ हातात फलक घेऊन सहभागी झाले होते. या पदयात्रेत मोठ्या संख्येने महिला वर्ग सहभागी झाला होता. यावेळी सहभागी लोकांसाठी सामाजिक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी पाणी तसेच अल्पोपहाराची सोय केली होती. अनिल सांगळे, Kolhapur.
नांदणीचा हत्ती हा कायद्याचा आधार घेऊन नेण्याचा प्रयत्न जो त्यांनी केलेला आहे वनताराने, आणि पेटाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा वनताराने अंबानी कुटुंबियांनी पेटाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा समाजामध्ये गोळी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अत्यंत चुकीचं आहे. आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे, त्या चारशे वर्षामध्ये जे काही हत्ती पाळले गेलेत, नांदणी असेल किंवा इतर मठांमध्ये, त्यांची कुठलीही अवहेलना किंवा त्यांना कुठलीही इजा आजपर्यंत कुठेही पोचलेली नाहीये. तर आत्ताच कसा हा हत्ती त्यांना दिसला? या पस्तीस वर्षात का दिसला नाही? पस्तीस वर्षात त्याला इजा झालेली बघायला कोण आले होते का? लहानपणापासून त्याला पाळले, लहान बा बाळाला जसं दूध घालून पाजलं जातंय त्या पद्धतीनं हे त्याची देखभाल केली गेली. त्यावेळेला त्याची कुठे दुखापत झाली हे बघायला आलं होतं का? पेटा कुठे गेली होती त्यावेळेला? आणि जे काही गव्हर्नमेंटचे वन्य वैद्यकीय अधिकारी आहेत किंवा जे काही वन्य अधिकारी लोक आहेत, हेही येऊन वेळोवेळी त्याची तपासणी करून जात होते. मठाने मठाधीशपत्रांनी तो शेड्यूल पाळलेला होता, त्या शेड्यूल प्रमाणेच त्याची सगळी तपासणी केली जात होती, त्याचा रिपोर्ट चांगला असायचा आणि म्हणून तर ती परवानगी असायची. आजपर्यंत मठात पाळलेल्या हत्तीनं कुठल्याही प्राण्याला, मनुष्याला, पक्षाला कुठलीही आजपर्यंत इजा केलेली नाही. मग आताच का हा दृष्टिकोन त्यांच्या समोर आलाय? हा फार मोठा समाजातला प्रश्न आहे आणि खरोखरच ह्या प्रश्नावरती समाजाचा हा जो काही आक्रोश आहे तो समाजाचा आक्रोशाची दखल माननीय मेहरबान सुप्रीम कोर्टाने, माननीय राष्ट्रपतींनी आणि ह्या जनतेतल्या ह्या निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी घ्यावा आणि आमचा हत्ती आम्हाला परत द्यावा.